36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला रहाडी बस क्रमांक MH 20 BL 0238 ST बसवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे वळण रस्त्यावर डोंगरगावजवळ समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 21 4531वर जोरात आदळल्यामुळे ट्रॅक्टर चालक हुसेन बहादूर पटेल, फिरोज मेहबूब पटेल आणि सलमान युसुफ पटेल, सर्व राहणार तळवाडे, गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने तळवडे गावातील देविदास भोसले यांच्या खासगी वाहनानं येवला येथे खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये बसमधील काही प्रवाशांना देखील किरकोळ दुखापत झाली आहे.
आज डोंगरगाव येथे बस आणि ट्रॅक्टर याचा अपघात झालेला आहे. ट्रॅक्टर हा भारमकडून तळवाड्याकडे येत होता आणि बस येवल्याहून भारमकडे जात होती. ट्रॅक्टरची चूक नसतानाही बसवाल्याला टर्नवर बस कंट्रोल न झाल्यामुळं ट्रॅक्टरचा अपघात झालेला आहे आणि ट्रॅक्टरवर तीन लोकांना मार लागलेला आहे. त्याचा येवला येथे काकड सरांकडे ते ॲडमिट आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.